श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. रामनवमीच्या माझ्या सर्व गोडताईंना, मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. लोकाभिराम रणरंगधीर राजीव नेत्रम रघुवंशनाथम कारुण्यरूप करुणाकरत शरणं प्रपद्ये श्रीराम.
श्रीराम जय राम जय जय राम.
कर्तव्याचे पालन राम, एक बाणी एक वचनी राम, करता करविता तूची राम, भक्तीचा भुकेला तू श्रीराम, साक्षीत्वाने तव करते काम, शेवट हो मुखी असता राम. राम सुरुवात आहे आणि रामच शेवट आहे. जीवन कसे जगावे हे श्रीरामांकडून शिका. राम नाम ज्याच्या मुखी तो नर धन्य तिन्ही लोकी. सीतेचे धैर्य दिसते आईमध्ये, रामाचा त्याग दिसतो बाबामध्ये, तेच माझे राम सीता. आदर्श घ्यावा तर तो प्रभू रामचंद्रांकडून, कारण त्यांच्यासारखा राजा, मातृपितृवचनी पुत्र आणि एकवचनी पुरुष कधी होऊ शकत नाही. ज्यांचा कर्म धर्म आहे, ज्यांची वाणी सत्य आहे, त्यावर प्रभू रामचंद्रांची कृपा आहे. चैत्र महिन्यापासून हिंदू नववर्ष सुरू होते. गुढीपाडवा हा चैत्र महिन्यातील पहिला सण असतो. या दिवसापासून चैत्र नवरात्र देखील सुरू होते आणि या चैत्र महिन्यातील प्रतिपदेपासून नवमी तिथीपर्यंत चैत्र नवरात्रोत्सव साजरा केला जातो. तर हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला म्हणजेच नवव्या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. त्यामुळे यंदाची रामनवमी ही सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रविवारी साजरी करण्यात येणार आहे. भगवान रामांचा जन्मोत्सव या दिवशी भाविक मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरा करतात. देशभर राम रामनवमी मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. रामनवमी साजरी करण्याचे विशेष महत्त्व आहे, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघूया. वेळ, तिथी, मुहूर्त सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा रामनवमीचे महत्त्व बघूया. भगवान रामांचा जन्मोत्सव म्हणजेच रामनवमी हिंदू धर्मात या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. रामनवमीच्या दिवशी भाविक रामाची विधिवत पूजा करतात. रामाचा जन्मोत्सव असल्याने रामाला पाळण्यात झुलवले जाते. मुहूर्त आणि तिथी पाहूनच हा सोहळा केला जातो. या दिवशी राम मंदिरामध्ये सजावट करून महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात येते. काही जण आजकाल मोठ्या प्रमाणात रामनवमीचा सण साजरा करत असतात.
त्याच पद्धतीने रामाची मिरवणूक देखील काढतात. तर यावर्षीचा रामनवमीचा मुहूर्त आपण बघूया. पंचांगानुसार यंदा रामनवमी सहा एप्रिल रोजी साजरी करण्यात येईल. मात्र या दिवशी शुभ मुहूर्त नेमका कोणता हा प्रश्न भक्तांना पडलेला आहे. तर रामनवमी साजरी करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी अकरा वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी नऊ वाजून एकोणचाळीसपर्यंत असेल असे पंचांगात सांगितले आहे. त्यामुळे रामनवमीच्या पूजेसाठी तुमच्याकडे सुमारे अडीच तासांचा वेळ असेल. मुहूर्तावर पूजा करणाऱ्यांसाठी ही वेळ महत्त्वाची असेल. धार्मिक कार्य करताना आपल्याकडे मुहूर्त, तिथी या गोष्टींचा अतिशय महत्त्व दिले जाते. यंदाची रामनवमी सहा एप्रिल रोजी साजरी करण्यात येणार आहे, कारण चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी यंदा सहा एप्रिलला येत आहे, ज्या दिवशी रामनवमी साजरी करतात. यंदाच्या रामनवमीची तिथी पंचांगानुसार चैत्र शुक्ल नवमीला पाच एप्रिल रोजी शनिवारी संध्याकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर चैत्र शुक्ल नवमी सहा एप्रिल रविवारी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी संपेल. आता आपण बघूया प्रभू श्रीरामांची पूजा कशी करावी. रामनवमीच्या दिवशी भगवान रामांची सर्व मंदिरे आणि घरात देखील विशेष पूजा केली जाते. या दिवशी रामाच्या मूर्तीला तुम्ही पंचामृताचा अभिषेक करू शकता. तुमच्याकडे भगवान श्रीरामांची मूर्ती नसेल तर देवघरातील बाळकृष्ण असेल किंवा अगदी स्वामी समर्थ महाराज असतील किंवा विठ्ठलाची मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल. कारण महाराज नेहमी म्हणायचे मीच राम आहे. त्यामुळे स्वामी समर्थ महाराज हे सुद्धा श्रीरामांचाच अवतार आहेत. त्यानंतर मूर्तीला किंवा फोटोला गंध लावून हार फुले अर्पण करावीत. दीप धूप अगरबत्ती लावल्यानंतर गोडाचा नैवेद्य देवाला दाखवावा. या दिवशी रामनामाचा किमान एकशे आठ वेळा आणि त्यापेक्षा अधिक आपल्या भक्तीनुसार तुम्ही जप करू शकता. मूर्तीला अभिषेक घालत असताना अकरा वेळा पुरुष सूक्त म्हणावे. नाही जमलं तर एक वेळा कसना पुरुष सूक्त म्हणावे. पुरुष सूक्त म्हणत असताना गळतीचा वापर करा आणि तुम्ही जर वाचत बसला तर आपोआप अभिषेक हा होतो, पण शक्यतो पुरुष सूक्ताचा अभिषेक करावा. त्याच पद्धतीने रामस्तुती, रामरक्षा याचे पाठ देखील रामाच्या समोर भक्तिभावाने करावेत. या दिवशी सीता माता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील मनोभावे सेवा केल्याने भगवान राम प्रसन्न होतात. रामरक्षा कमीत कमी अकरा वेळा म्हणावी. रामरक्षा म्हणत असताना नवव्या ओवीपर्यंत दहा वेळा म्हणायची आणि अकराव्या वेळी पूर्ण म्हणायची, कारण की नवव्या ओळीनंतर फलश्रुती आहे. आणि रामरक्षा म्हणून झाल्यावर एकदा मारुती स्तोत्र वाचायचंच, कारण प्रभू श्रीरामांना काय प्रिय होतं तर हनुमानाची सेवा खूप प्रिय होती आणि हनुमाला हनुमानाला काय प्रिय होतं तर प्रभू रामांची सेवा प्रिय होती. त्यामुळे रामरक्षा वाचल्यानंतर आपण एक वेळा मारुती स्तोत्र हे वाचायचेच असते. आता आपण बघूया रामनवमीचा शुभ योग कोणता आहे. रामनवमी दिवशी रवी पुष्य, सुकर्मा, सर्वार्थ सिद्धी असे महत्त्वपूर्ण योग निर्माण होत आहेत. सुकर्मा योग सहा एप्रिल सकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. रवी पुष्य योग सात एप्रिल सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून ते सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतर सर्वार्थ सिद्धी योग सात एप्रिल सकाळी सहा वाजून अठरा मिनिटांपासून सुरू होऊन संपूर्ण दिवसभर हा योग असणार आहे. रामनवमीच्या दिवशी पूजा करत असताना आपल्याला त्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर सर्वात आधी आपल्या घराचा उंबरा पाण्याने स्वच्छ करून घ्यायचा. उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं. त्यानंतर उंबऱ्यापाशी रांगोळीची स्वस जी लक्ष्मीची पावले असतात व स्वस्तिक काढायचं आहे. त्यावर हळदी कुंकू व्हावे. या दिवशी प्रभू रामांना आपण आपल्या घरी बोलवत असल्याने पूजेची तयारी आपल्या दारापासून करावी. दारात रांगोळी घालून फुलांची सजावट करून श्रीरामांच्या स्वागताची तयारी करावी. त्यानंतर आपल्या घरातील मंदिरात रामांचा जो फोटो किंवा मूर्ती असेल त्याचे पूजन राम रामनवमीला आपण करायचं असतं. या दिवशी सकाळी रामाची मूर्ती किंवा कृष्णाच्या मूर्तीचा अभिषेक करावा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ करून ती चौरंगावर लाल वस्त्र अंथरून तांदूळाच्या राशीत ठेवावी. मूर्तीला अष्टगंध लावावे. त्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावावे. फुले आणि हार देवाला अर्पण करावा. तसेच खीर किंवा गोडाचा नैवेद्य दाखवावा. पूजा करताना रामाच्या नावाचा जप सुरू ठेवावा. यामुळे वातावरण आणि मन प्रसन्न राहते. आपली पूजा देवापर्यंत पोहोचते. घरात मूर्ती नसेल तर रामाच्या फोटोची देखील पूजा करू शकता. रामाचा जन्म हा सूर्य डोक्यावर असताना दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झाला. हा दिवस रामनवमी म्हणून साजरा करतात. त्यामुळे बरोबर बारा एकोणचाळीस वाजता रामाचा पाळणा हलवला जातो. अनेक मंदिरामध्ये या मुहूर्तावर रामजन्मोत्सव साजरा करतात. तसेच तुम्ही घरी देखील रामाची मूर्ती पाळण्यात ठेवून पाळणा जोजवू शकता. रामनवमीचा मुहूर्त सहा एप्रिल रविवारी सकाळी अकरा वाजून एक मिनिटे ते दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत असेल. यावेळी तुम्ही पूजा करू शकता. रामनवमीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्र नक्की म्हणावे. रामरक्षा स्तोत्र हे यावेळी किमान एक ते नवव्या ओवीपर्यंत अकरा वेळा म्हणाव्यात. यामुळे प्रभू रामांची कृपा होते. तसेच रामचरितमानसचा देखील पाठ केला जातो. रामस्तुतीचा पाठ एक ते शंभर आपल्या भक्तिभावानुसार तुम्ही करू शकता.
रामायणातील पाठ यावेळी केले जातात. तसेच घरात सुंदरकांडचा पाठसुद्धा करतात. यामुळे प्रभू श्रीराम निश्चित प्रसन्न होतात. राम या नामात अतिशय शक्ती आहे. राम नाम जर आपण घेतले तर जीवन सार्थक होते असे आपल्या शास्त्रात धर्मात सांगितले आहे. त्यामुळे रामनवमीच्या दिवशी इतर कोणती सेवा करायला जमली नाही तर चालेल, मात्र रामनामाचा जप तुम्ही केला तर तुमची पूजा भक्तिभाव देव नक्कीच स्वीकारतो. हातात जपमाळ घेऊन एकशे आठ वेळा किंवा अकरा माळ तरी रामनामाचा जप या दिवशी करावा. तसेच राम नाम लिहून देखील तुम्ही लिखित जप करू शकता. याशिवाय ओम राम रामाय नमः, श्री राम जय राम जय जय राम, रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः, श्रीराम रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने हे जप देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने मैत्रिणींनो रामनवमीच्या दिवशी तुम्ही मंत्रस्तोत्र म्हणू शकता. तसेच ज्यांची मुलं खूप चिडचिड करतात किंवा खूप रागराग करतात किंवा झोपेत दचकून उठतात तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही या दिवशी सेवा करू शकता. तर त्या मुलांच्या डोक्यावर तुम्ही किंवा कपाळावर हात ठेवून तुम्ही रा रामरक्षा अकरा वेळा म्हणायची आहे. तुम्ही म्हणून बघा, खूप चांगला फरक या सेवेमुळे सुद्धा पडतो. पण ही सेवा एकदा केली म्हणून झालं नाही तर काय, उद्यापासनं म्हणजे रामनवमीपासनं तुम्ही रोज ही सेवा जवळजवळ एकवीस दिवस तर करायची आहे. तसेच ज्या गर्भवती स्त्रिया आहेत तर गर्भवती स्त्रियांनी सुद्धा आपल्या पोटावर हात ठेवून रामरक्षा रोज एक दोन तीन वेळा तर म्हणायची. सकाळ दुपार संध्याकाळ तुम्हाला जसा वेळ मिळेल तशी तुम्ही ती रामरक्षा म्हणू शकता. खूप चांगला या सेवेने फरक पडतो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या या जप तुम्ही दिवसभर केला तरीसुद्धा चालेल, कारण उद्या सगळीकडे रामरक्षा म्हणली जाणार आहे, रामनामाचा जप होणार आहे. त्यामुळे त्यामुळे वातावरणात रामलहरी उद्या पसरणार आहेत. आपण थोडीशी कसना सेवा करायचीच आहे आणि राम मंदिरामध्ये उद्या जाऊन रामाचे दर्शन घ्यायला अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, माहिती आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ माहिती आवडली असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत श्रीराम.